नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. एक मुद्दा आम्ही वारंवार समोर ठेवतो आहोत. विरोधी पक्षाचे नेते, इंडिया आघाडीचे नेते आणि महाराष्ट्रामध्ये माजी मुख्यमंत्री, वर्ल्ड बेस्ट CM राहिलेले उद्धव ठाकरे हे वारंवार असे काही ना काहीतरी वक्तव्य करतात आणि फुकट एक कोलीत ट्रोलिंग करणाऱ्यांच्या हातामध्ये देतात. आता मुळात मुख्यमंत्री पदी राहिलेला हा माणूस सध्या विधान परिषदेवरती आमदार आहे. त्यांची मुदत अजून एक काहीतरी मला वाटतं वर्ष दीड वर्ष शिल्लक आहे, 6 वर्षाची असते ती. अशा इतक्या ह्या राहिलेल्या माणसाला सुद्धा किमान लोकशाहीची काही समज नाही असे हे पुरावे हा माणूस का देतो? आता त्यांचं हे वक्तव्य आहे, तुम्ही पहिले ते वक्तव्य ऐका आणि नंतर मला काय म्हणायचं ते मी तुमच्या समोर ठेवतो. माजी मुख्यमंत्री, वर्ल्ड बेस्ट CM राहिलेले घर कोंबडे उद्धव ठाकरे काय म्हणतायत तुम्ही ऐका.
जर मोदी भाजपच्या उमेदवारांचा प्रचार करत असतील तर तो संविधानाचा अपमान आहे. त्या शपथ घेतलेली असते की मी कोणाशी भेदभावाने वागणार नाही. मग मोदी भाजपच्या प्रचाराला जाणार असतील तर मग अपक्षाच्या प्रचाराला पण जायला पाहिजे, पक्षाचा तो सोडाच. की त्यांच्याच विरोधात की हा माझा पक्षाचा उमेदवार आहे, हा त्याच्या विरुद्ध अपक्ष आहे, दोघांनाही मत द्या. करतात का असं?
तुम्ही ऐकलं? आमच्याकडं sushil kulkarni नी पण याच्यावरती व्हिडिओ केलेला. आता मला एक सांगा की कुठलाही माणूस, राजकीय व्यक्ती हा प्रत्यक्ष राजकीय पदावरती जेव्हा बसतो, विशेषतः पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळात जातो किंवा अगदी खासदार सुद्धा होतो, तेव्हा त्याची दोन कामं असतात. एक तर सगळ्यात पहिले तो ज्या पक्षाकडून निवडून आला त्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतो म्हणून हा एक भाग आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो. जेव्हा लोक कल्याणकारी आणि बाकीच्या काही सगळी कामं असतात तेव्हा तो सगळ्या भारतीयांचा प्रतिनिधी असतो. स्वाभाविकपणे तो भारताचं प्रतिनिधित्व करतो. इतकंच नाही, अगदी आपल्याकडे विरोधी पक्षाचा खासदार जरी कुठं परदेशामध्ये गेला तरी तो भारताचं प्रतिनिधित्व करत असतो, आपल्या पक्षाचं नाही. पंतप्रधान मोदी जेव्हा भारताच्या बाहेर जातात तेव्हा ते भारताचं प्रतिनिधित्व करत असतात, भाजपचं नाही. आणि याच्या नेमकं उलट हे सगळे राजकीय नेते जेव्हा जेव्हा विशेषतः निवडणुकीच्या काळामध्ये प्रचारासाठी जातात तेव्हा त्यांची भूमिका ही त्यांच्या पक्षाचा प्रतिनिधी म्हणून असते, सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून असत नाही. आणि हे आधीपासून घडलेलं आहे. आता उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे किंवा तेजस ठाकरेपेक्षाही आपला मेंदू कसा लहान मुलाचा आहे याचा पुरावा देत जेव्हा असं म्हणतात पंतप्रधान सगळ्या देशाचे आहेत आणि त्यांनी आता आमच्या प्रचाराला यावं किंवा अपक्षांच्या प्रचाराला यावं, म्हणजे या माणसाला किमान समज नाहीये का? मोदी हे जसं पंतप्रधान आहेत, कुठलाही व्यक्ती त्या स्वतः हे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाही त्याचा एक भाग असा होता की तुम्ही कुटुंबाचे घटक तर होताच होता, तुम्ही तुमच्या पक्षाच्या मेळाव्याला जातच होता. हा प्रश्न समोर पत्रकारांनी उद्धव ठाकरेंना विचारायला पाहिजे. तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा सगळ्या पूर्णपणे महाराष्ट्रातल्या जनतेचे मुख्यमंत्री होता.
त्यावेळेस तुम्हाला आता असं म्हणायचं का कोणाला की बुवा तुम्ही मग फक्त शिवसेनेच्याच उमेदवाराचा प्रचार का करता किंवा शिवसेनेचेच मेळावे का घेता, तुम्ही आता भारतीय जनता पक्षाचे पण मेळावे घ्या, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे पण मेळावे घ्या. किमान काही समज या माणसाला उरलेली नाहीये का? आणि हा प्रत्येक वेळी असे पुरावे का देत राहतो? कुठलाही पंतप्रधान हा त्या पदावर असतानाच त्याचबरोबरीनं तो एका कुटुंबाचा घटकही असतो आणि त्याच्या त्याच्या पक्षाचा नेता सुद्धा असतो. म्हणून मी इंदिरा गांधीचं एक चांगलं उदाहरण काही दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिलं होतं. त्या संसदीय पक्षाच्या नेत्या होत्या आणि त्यांना प्रत्यक्ष पक्षानं काढून टाकलं तरीही त्या काँग्रेस संसदीय पक्षाच्या नेत्या राहिल्या आणि तरी पंतप्रधान राहिल्या. एक व्यक्ती त्याचा पक्षाशी मतभेद असतो, तो पक्षात असतो, त्याला वाटल्यास पक्षातून बाहेर काढला, असे उदाहरण झाले की सर्वोच्च पदावरची व्यक्ती त्यालाच पक्षातून काढून टाकली. मग तेव्हा तुम्ही असं नाही म्हणणार का? म्हणजे तेव्हा त्यांना काँग्रेस पक्षातून काढून टाकल्यानंतर काय बाकीच्या पक्षांनी त्यांना स्वीकारलं आणि आपला नेता म्हणलं का, किंवा बाकीच्या जनतेनं आपला नेता म्हणलं का? उद्धव ठाकरेंना बोलायचं काय आहे? मोदींनी बाकीच्यांचा प्रचार करावा म्हणजे काय आहे? बरं, ते पंतप्रधान या भूमिकेत प्रचार करत नाहीयेत. ते जेव्हा बाहेर पक्षाचा प्रचार करतात, पक्षाच्या अधिकृतरित्या स्टार कॅम्पेनरच्या यादीमध्ये त्यांचं नाव आहे, जी यादी निवडणूक आयोगाला सादर करावी लागते. त्यांना फक्त एकच फायदा मिळतो, त्यांनाच काय कुठल्याही मुख्यमंत्री पदावर विरोधी पक्षाच्या मुख्यमंत्र्यांना पण हे फायदे मिळतात. त्या पदासाठी म्हणून जी सिक्युरिटी असती, त्या पदासाठी म्हणूनच्या ज्या काही व्यवस्था असतात त्याचे अप्रत्यक्षरित्या फायदे मिळतात. बाकीच्यांपेक्षा इतकीच सूट आहे, एवढंच फक्त. पण तो जेव्हा प्रचार करतो, ती जी सभेची जागा असो किंवा ते सभेचं व्यासपीठ असो, ते त्या त्या पक्षाने खर्च केलेला असतो, त्या त्या पक्षाचं ते व्यासपीठ असतं. आणि ह्याच्या नेमकं उलट एखादा शासकीय कार्यक्रम असेल तेव्हा तुम्हाला दिसेल की तिथे कुठे पक्षाचं चिन्ह वगैरे दिसत नाही. त्या ठिकाणी आलेले कर्मचारी किंवा सर्वसामान्य नागरिक हे सर्वसामान्य नागरिक म्हणून आलेले असतात. एखाद्या पक्षाचे सदस्य म्हणून किंवा त्या पक्षाचे चाहते म्हणून किंवा त्या पक्षाचे समर्थक म्हणून आलेले नसतात. हेच मोदी काही दिवसांपूर्वी काश्मीरमध्ये त्यांनी एकदा एक सभा घेतली म्हणण्याच्या पेक्षा त्यांनी एक सर्वसामान्य लोकांना संबोधित केलं होतं. त्याच्यामध्ये सरकारी कार्यक्रम होता तो आणि वेगवेगळे उद्योग करणाऱ्या काश्मीरी तरुण तरुणींशी संवाद साधला. आता ह्याचा भारतीय जनता पक्षाशी काय संबंध? आणि अगदी इतकं केल्याच्या नंतर सुद्धा प्रत्यक्ष काश्मीरमधून त्यांचे उमेदवार निवडून नाही आले. म्हणजे ह्याचा कुठेही पक्षाच्या प्रचाराचा काही संबंध नव्हता. किंवा जेव्हा परदेशातले कोणी मोठे VIP, VVIP आपल्याकडे येतात, राष्ट्राध्यक्ष वगैरे, तेव्हा पंतप्रधान त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी भारतातले काही स्थळं दाखवतात. मागच्या वेळेस असं घडलं होतं, मला वाटतं चीनचेच राष्ट्राध्यक्ष आलेले असताना त्यांना ते तमिळनाडूमध्ये घेऊन गेले होते. तेव्हा तमिळनाडूमध्ये यांचं राज्य पण नव्हतं. नंतरच्याही निवडणुकीमध्ये त्यांचे कोणी उमेदवार निवडून नाही आले. मग तो कार्यक्रम पंतप्रधान मोदींनी काय म्हणून केला होता? शासकीय म्हणून केलेला होता ना.
कितीतरी असे कार्यक्रम आहेत, कितीतरी तुम्हाला असं आढळतं की तेव्हा पंतप्रधान एक सर्वसामान्य भारतीयांचे प्रतिनिधी म्हणून, सर्वोच्च प्रतिनिधी म्हणून सगळ्यांचे नेतृत्व ते करतात म्हणून तिथं उपस्थित राहिलेले असतात. तिथे पक्षाचा संबंध येत नाही. आणि जिथं अधिकृतरित्या निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या चौकटीमध्ये, निवडणूक आयोगानं घालून दिलेल्या सगळ्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून जेव्हा ते प्रचाराला येतात तेव्हा अधिकृतरित्या त्या पक्षाच्या उमेदवार, त्या पक्षाचा नेता म्हणून, स्टार कंपेनर म्हणून ते प्रचारासाठी येतात. आणि तेव्हा उद्धव ठाकरे असं बालिशसारखं विधान करतात तेव्हा त्यांनी आमच्या प्रचाराला यावं, अपक्षांच्या प्रचाराला जावं, बाकीचं काय करावं. तुम्हाला काय म्हणायचंय काय? तुम्हाला या लोकशाही व्यवस्थेमध्ये तुमची इच्छा असो किंवा नसो, 2014ची विधानसभेची निवडणूक उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने लढली, बाळासाहेब ठाकरे यांच्या हयातीच्या निर्वाणाच्या नंतर. तुम्ही तेव्हापासून 2014 पासून आजपर्यंत जवळपास 10-11 वर्ष स्वतंत्रपणे त्याचे सगळे सर्वे सर्व आहात एका पक्षाचे, बाळासाहेब गेल्याच्या नंतर. मग तुम्हाला ही जाणीव झाली नाही कधी? किंवा तुमचा एखादा मंत्री तेव्हा देवेंद्र फडणवीसच्या काळात किंवा महाविकास आघाडीच्या काळात सुद्धा जेव्हा मंत्री म्हणून काम करतो तेव्हा तो काय पक्षाचा म्हणून काम करत असतो का? भले तुम्ही केला असेल माझं कुटुंब माझी जबाबदारी, म्हणजे मी मुख्यमंत्री होणार, माझ्या पोराला आमदार करणार, मग त्याला कॅबिनेट मंत्री करणार, माझ्या साडूच्या पोराला मी काय पक्षामध्ये मोठं पद देणार वगैरे वगैरे. म्हणून म्हटलं ना, माझं कुटुंब माझी जबाबदारी असेल ते उद्धव ठाकरेंचं धोरण. पण प्रत्यक्षामध्ये मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला सर्वसामान्य जनतेचा प्रतिनिधी म्हणूनच काम करावं लागतं, त्यावेळी कुठल्या पक्षाचा म्हणता येत नाही. आणि दुसरीकडून जेव्हा तुम्ही असं पक्षीय पातळीवरती प्रचार करता, निवडणूक आयोगानं घालून दिलेल्या चौकटीत काम करता, तेव्हा सरळ सरळ त्या पक्षाचा म्हणून केलेला असतो. हे गप्पा मारायला प्रत्यक्षामध्ये मोदींनी ज्या ज्या सभा घेतायत त्या सगळ्या सभाचा जो काही हिशोब आहे, रेकॉर्ड आहे, तो भारतीय जनता पक्षाच्या नावावर चाललेला आहे. ते काही सर्वसामान्य जनतेच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या किंवा केंद्र शासनाच्या तिजोरीमधून तो खर्च होत नाहीये. हे काही समजून न घेता अतिशय बालिशपणे, पोरकट शाळेतले मुलं जसं बोलतात ना त्या पद्धतीत मागं ते काय म्हणले, ते पक्ष पंधरवाडा आहे, माझ्या वडिलाचाच पक्ष आहे, त्याच्यामुळे हा आमचा पंधरवाडा आहे. अरे या वाक्याला काय अर्थ आहे? पक्ष पंधरवाड्यामधला पक्ष हा जो शब्द आहे त्याचा अर्थ काय होतो? आणि तुमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवबाटा पक्ष म्हणजे त्या पक्षाचा अर्थ काय होतो? इतकी पण मराठी भाषा तुम्हाला तुमच्या वडिलांनी, मुख्य म्हणजे तुमच्या आजोबांनी प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांनी शिकवली नाही का तुम्हाला? त्यांचं नाव प्रबोधनकार आहे. मला तर कधी कधी <laughs> काय म्हणता येईल, उपासना असं म्हणा वाटतं की प्रबोधनकार ठाकरे यांनी बाकी कोणाचं प्रबोधन करण्याच्या पेक्षा आपल्या ह्या नातवाच्या मेंदूमध्ये प्रबोधन काही केलं असतं तर आज अशी वेळ आली नसती की ज्याला किमान शब्दांचे अर्थ कळत नाहीयेत. असा इतका मोठा नेता एकेकाळी हा मुख्यमंत्रीपदी बसलेला होता. काय म्हणा महाराष्ट्राचं दुर्दैव की ज्याला इतकं पण कळत नाही, इतका पण अर्थ कळत नाही त्याला.
गाय म्हणजे गोमाता, गोमाता म्हणजे राज्याची माता, म्हणजे राज्याची भाषा मराठी आहे म्हणजे गायची भाषा मराठी आहे का, किंवा गायच्या हंबरण्याला तुम्ही राजभाषा म्हणणार का? असे बुद्धीचे तारे तोडणारा हा वर्ल्ड बेस्ट सीएम, घरबशा घर कोंबड्या मुख्यमंत्री आपण एक काळ पाहिलेला. उद्धव ठाकरे जेव्हा पंतप्रधान म्हणजे सगळ्यांचे पंतप्रधान आहेत म्हणून त्यांनी सगळ्यांचा प्रचार केला पाहिजे असं बालिश वक्तव्य करतात, तेव्हा हे लक्षात घेतलं पाहिजे की इतक्या मोठ्या पदावरच्या या माणसाला भाषेची, राजशिष्टाचाराची, लोकशाहीची किमान काही जाण नाहीये, काही बूज नाहीये, यांना काही कळलेलंच नाहीये. यांचा पक्ष हा 87-88 जागा महाराष्ट्रामध्ये लढतो आहे, यांना त्याचा अर्थ तरी कळतोय का? तुम्ही जेव्हा मत मागायला जाता, लोकांकडे जाता, लोक प्रत्यक्ष त्या तुमच्या चिन्हावरती शिक्का मारणार आहेत किंवा असं तुम्ही गृहीत धरलेलं आहे, याचा किमान काहीतरी अर्थ तुम्हाला कळतो का? निवडणुकीचा हंगाम आहे, त्याच्यामुळं आमच्यासारख्या ट्रोलर्सची सुगी आहे. उद्धव ठाकरे, नाना पटोले, आदित्य ठाकरे, संजय राऊत, शरद पवार हे सगळे वेगवेगळा माल मसाला आम्हाला पुरवतात, त्याच्यामुळे आम्हाला हे व्हिडिओ करायला मिळतात. आणि खाली टीका करणारे तितके नमुनेदार आहेत की ते ह्याच व्हिडिओवर येऊन टीका करतात. दुसरा सकारात्मक गोष्टींवरती केलेला व्हिडिओ ते पाहत सुद्धा नाहीत, हजारच्या पुढे पण त्याचे व्ह्यू जात नाहीत. आणि अशा केलेल्या व्हिडिओवरती हेच सगळे, तशा अर्थाने मी आंबट शौकीन म्हणेन यांना, यांनाच हौस आहे टीका केलेली पाहण्याची त्याची. आम्ही उद्धव ठाकरे यांच्या या बालिश विधानाचा निषेध करतो असं म्हणणार नाही. मला तर त्यांच्या बुद्धीची कीव येते आणि त्या तथाकथित जे काही त्यांच्यापाशी शिल्लक राहिलेले कट्टर शिवसैनिक, शिवसैनिक म्हणण्याच्यापेक्षा उद्धव सैनिक असं मी त्यांना म्हणेन. त्या शोलेमधल्या असरानीसारखं झालं, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ. त्यातले जे कोणी बाकी राहिलेले त्यांच्या मागं असतील त्यांनी त्यांच्या नेत्याला समजून सांगावं, पंतप्रधानांनी त्यांच्यासाठी प्रचार करावा की नाही ते. इथेच थांबूयात. परत एकदा सगळ्यांना विनंती, 20 तारीख जवळ चाललेली आहे, मतदान करा. झारखंडच्या लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करून आपला लोकशाहीवरती विश्वास हे सिद्ध केलेला आहे. तुम्हालाही विनंती आहे की तुम्ही आवर्जून मतदान करा, लोकशाहीवर तुमचा विश्वास आहे हे दाखवून द्या. इथेच थांबूयात, धन्यवाद.